या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या लासलगावमधून पाहत आहोत. लासलगावमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. बालाजीनगर भागात चोरीची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. लासलगाव शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. याआधीच मंदिर फोडीच्या अनेक घटना लासलगावमध्ये होऊन गेल्या आहे. या घटनांमुळे लासलगावकरांची डोकेदुखी वाढली असून दरम्यान बालाजीनगरमध्ये घडलेल्या ताज्या चोरी प्रकरणात चोरटा घराच्या परिसरात फिरताना CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. रात्री उशिरा एका घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न चोरट्यानं केला, मात्र घरात मौल्यवान वस्तू नसल्यानं त्याला किरकोळ वस्तूवरच समाधान मानावं लागले. चोरटा घराच्या परिसरात फिरताना आणि प्रवेश करताना सर्व दृश्य CCTVमध्ये कैद झालं आहे. या CCTV फुटेजच्या आधारे पोलीस आता शोध घेत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Lasalgaon.
Ninai agro biotech private लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.